मंदिर बनलेलं आहे. तर म्हसवानी आणि बोथली यांच्याकडून प्रत्येकी 200 रुपये व्यक्ती म्हणजे 2 याप्रमाणे वर्गणी वसूल करून झाली आणि परिसरातील जे भाविक भक्त आहेत ते येतात.
कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो आणि याच्यानंतरही पुढे भविष्यामध्ये घेतला जाईल.
आता वर्गणी कशी का गोळा करतात?
वर्गणी आम्ही गावातून दोन्ही बोथली आणि म्हसवानी या दोन्ही गावा मिळून आम्ही वर्गणी गोळा करतो.
सरपंच सर एवढा मोठा कार्यक्रम घेतात, वर्गणी गोळा करणे, नियोजन करणे, पेंडाल आहे, एवढ्या लोकांची भाविकांची सांभाळणे, कसं काय नियोजन करून राहिले?
नियोजन 15 दिवसा अगोदर म्हणजे कार्यक्रमाच्या आखणी केली. आखणी करून म्हणजे पेंडाल वगैरे आणि आमच्या गावचे एक वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावाला जेव्हा पुलिया बनला त्यावेळेस आम्ही नवीन मंदिराची स्थापना केली लोकवर्गणीतून. भाग असते. जास्तीत जास्त गावाचे पूर्ण होतात, गावचे लोक इथं सहभागी होतात आणि कार्यक्रमाचे सहभाग होतात.
तुम्ही ग्रामपंचायत पार्टीकडून का शुभेच्छा द्याल?
झाला महाप्रसाद. मी म्हणतो माझ्या पूर्ण शिवभक्तांना, माझ्या ग्रामपंचायत बॉडीकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या गावाकडून येणाऱ्या, बाहेरगावून येणाऱ्या सर्व शिवभक्तांना मी शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मी धन्यवाद देतो.
नदी या घाटावरती महाशिवरात्रीचा उत्सव आणि दहीकाला, तर अडचणी किती आहेत आणि दरवर्षी आपल्या हिंदू धर्मामध्ये जे उत्सव.
माझे नाव वामन बडीरामजी रहांगडाले आहे. मी या समितीचा अध्यक्ष आहे आणि मागच्या वर्षीपासून आम्ही या मंदिराचा म्हणजे जीर्णोद्धार म्हणजे पूर्ण हे केला आणि त्यानंतर आता यावर्षी दुसरा वर्ष आहे आणि महाभव्य यात्रा या ठिकाणी भरत आहे आणि दरवर्षी असते आपल्या समितीनं, त्या समितीनुसार आम्ही सर्व गोळा करतो.
केला. मध्ये काय काय दिलं आज?
यावर्षी महाप्रसाद मध्ये आम्ही दिलेला आहे डाळ भात आणि फक्त डाळ भात आहे, गोड जेवण वगैरे काय नाही. ते काय झालं, मागच्या वर्षी पहिला वर्ष होता तेव्हा पुलाव दिला होता आणि पुलाव तो काही कारण यावर्षी डाळवांगा आणि भात द्यायचा फक्त. तर डाळवांगा आणि भात बफे सिस्टीम प्रमाणे दिला आहे आणि तो व्यवस्थित सुरू झाला आहे.
मग वर्गणी कशी गोळा करता मग?
वर्गणी काय, म्हसवानी आणि बोथली याच्या संयुक्त आहे. तर म्हसवानी आणि बोथली यांच्याकडून प्रत्येकी 200 रुपये व्यक्ती म्हणजे 2 याप्रमाणे वर्गणी वसूल करून झाली आणि परिसरातील जे भाविक भक्त आहेत ते येतात आणि त्यांच्या ह्या दान दिल्यामुळेच, त्या दक्षिणेमुळेच हा मंदिर तयार झालेला आहे आणि यावर्षी याचा दुसरा वर्ष भव्य यात्रेला पहिल्या वर्षी.
कोणती जबाबदारी आहे? का नाव काय तुमचं?
माझं बोले कार्यकर्ता हो इथला.
हो.
मी समिती यांनी चांगल्या वर्गाने दिलेला आहे आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे आणि असंच असंच दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम पडणार चांगला.
समितीचा मी सचिव आहे. आता कार्यक्रम घेताना काहीतरी अडचणी येतातच.
हो.
अडचणी येतात, सहभाग देतात.
चांगला असल्यामुळे.
हा, तर कसं आहे, आपले समितीमध्ये लोक आहेत, 31 पैकी लोक 7-8 लोक अगोदर येतात. 8 दिवस वेळ कार्यक्रम होत आहे.
हा कार्यक्रम होत आहे. काय नाव तुमचं?
माझे नाव सुरेश कोल्हे आहे. मी या सार्वजनिक शिवमंदिर देवस्थान समितीचे एक सदस्य आहो आणि मागच्या वर्षीपासून आम्ही लोक केलं आणि यावर्षी दुसरा वर्ष आहे. एक चांगल्या पद्धतीने 2 दिवसीय महाशिवरात्रीचा म्हणजे आनंदामध्ये साजरा केला. माझ्या माहितीप्रमाणे सर्वांनीच आम्हाला चांगली एक साथ दिली व हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे असं मला वाटतं.
मुकेश तिलकचंद रहांगडाले.
तर जबाबदारी कोणती आहे तुमच्याकडे?
माझ्या जबाबदारी म्हणजे माझ्याकडे काही मी सचिव किंवा काहीच नसे मी जे हो.
कोणत्या मोहल्ल्यातून केले?
आम्ही जांभूळटोलीवरून केलो.
तुमचं नाव?
माझं नाव भास्कर रहांगडाले.
तर तुम्ही कोणता काम केले?
काम म्हणजे सर्व पब्लिकला सांभाळण्याचं काम मी स्वतः केलेलं आहे आणि त्यांचं म्हणजे तेवढं ते भोजन होत आहे, काही मेहनत करणे आहे, मी स्वतःला मी केलेलं आहे.
असे हे समितीचे पदाधिकारी आहेत. कार्यक्रम म्हटल्यानंतर अनेक समस्या येतात आणि या समस्यावर मात करून आज तिथे आपले मित्र का नाव?
संजयजी अंबुले, म्हसवानी.
अंबुलेजी, मागच्या वर्षी पण खूप मेहनत केली. मागच्या वर्षी यात्रेमध्ये कोणता फरक आहे?
काही फरक नाही आहे. गेल्या वर्षी पहिला वर्ष होता, त्या वर्षी लोकांचा प्रोत्साहन आणि एक मदत जेवढी गेल्या वर्षी होती तेवढी ह्या वर्षी सुद्धा आहे.
आता हे एवढं मोठं आमच्या भरवतात, त्याचा उद्देश काय?
याचा उद्देश म्हणजे लोकांना काहीतरी एक आणि शिवजीची महिमा काय ते एक चांगल्या स्वरूपात चांगलं उद्दिष्ट,
सामाजिक
एकता आणि बंधुत्व हे समजून आली पाहिजे म्हणून आपण हे सगळं कार्यक्रम राबवतो.
का नाव तुमचं?
परमेलाबाई विनोद राऊत, बोथली.
बोथली कशा करता आले इथं?
आम्ही काला खावाले.
आणि महाप्रसाद
महाप्रसाद
कसा वाटला इथला?
बहुत चांगला वाटला जी.
तुमचं नाव?
प्रेमलता घनश्याम पेठ.
महाप्रसाद झाला?
हो हो झाला.
तुमचं नाव?
सुलसना सुखदेव मांदाडे.
तर हे असे भाविक आहेत. मी धनंजय चव्हाण, 20
तुळशीराम मोहुर्ले.
मी राहणार म्हसवानी.
म्हसवानी गावचा मी रहिवासी आहो आणि हे आमचे शिव मंदिराची यात्रा हा दुसरा वर्ष आहे यावर्षी. तर या दुसरा वर्षामध्ये मला वाटते मागच्या वर्षी पहिला वर्ष होता आणि ह्या वर्षी म्हणजे जेमतेम तरी मला असं वाटते का गावगावच्या भाविकांना सांगावं असं वाटते.
काय विनंती कराल?
का अशी विनंती तर जास्त संख्येने ह्या यात्रेचा देवस्थानाचा अवश्य लाभ घ्या आणि आमची यात्रा हे वाढवावी अशी मी खूप मनापासून
काय नाव तुमचं?
रूपलालजी पारधी. अरे मी सांगतो ना.
महाप्रसाद घेतला का?
जी हो.
तर आणि दही काला?
दही काला झाला हो.
होता? कोण कोण आले ते पाहुणे?
अजी पाहुणे भरपूर आहे गडचिरोली पर्यंत.
गडचिरोली पर्यंत.
मग आता रूपलाल सुखराम पारधी.
काय नाव तुमचं?
काला कोणाला कोण आले?
भिकाजी मोरले.
हा, मोरलेचे, हा. हे आमचे दंडारीचे कलाकार आहेत.
नाही, माझ्या बाप्पा
तर मला सांगा, चांगला झाला?
मस्त सुळसुळीत आनंद आहे.
सांगा
चांगला.
झाला.
हो.
तांदूळ किती दिले त्या?
दोन पाहिल्या 500 रुपये.
दोन पाहिले. जो भी आहे.
आपलं मग रामचरणजी राऊत.
तर तुमचं नाव साहेब? तर हा कार्यक्रम, एवढा मोठा कार्यक्रम घेणे, हा, पुढच्या वर्षी होईल का नाही?
हो, ठीक आहे ना सर. हा. होईल, अजून त्याच्यातून मोठा कार्यक्रम करू आपण.
मोठा.
आता 200 रुपये म्हणला, 20 रुपये पहिल्या चार पहिल्या तांदूळ देऊ, त्याला बोलतील तरी देऊ आणि आपल्या गावची शोभा वाढवू.
हा हा,
हा, शिवमंदिर हा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये उच्च करू.
म्हणजे आपल्या गावाचं नाव जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये.
हा, अजून अजून काम
का नाव सर तुमचा?
बबलू पारधी.
बोलो, कार्यक्रम होऊन राहिला.
व्यवस्थित मस्त. आपल्या ह्या गावाने कार्यक्रम आजपर्यंत कोणी निपटले नाही ना निपटणार नाही.
हा हो
पण म्हसवानी एक गाव असा प्रसिद्ध गाव आहे आपला.
हा,
हो,
त्याच्यामुळे
कसं आहे, कोणतेच कार्यक्रम नाटक राहो कोणतीच राहो, आपल्या गावामध्ये व्यवस्थित कार्यक्रम निपटतात.
काही राहू त्यामुळे करून या करतो.
म्हणजे समोर लोक येतात, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
चांगला आहे.
चांगला आहे, आम्ही त्याच्या परतीला वाढत आहोत.
का नाव तुमचा?
माझ्या भैयालालजी अंबुले. हा जसा शिवमंदिर आहे, आपला मकानही आहे, ते वर्ष दुसरा आहे.
हा,
दुसऱ्या वर्षातून आपला कार्यक्रम गेल्या वर्षी मोठाच झाला, आता यापेक्षाही दुसऱ्या वर्षी आपण कार्यक्रम मोठा करू.
नाही नाही, मोठा करू.
हा, मोठा करू. बढिया पब्लिक आहे.
तर दोन पायल्या तांदूळ दिल्या, चार पायल्या लागतील ना?
हा, नाही ते 4 पाल्या लागत नाही, 5 कुडो लागत तरी आम्ही कास्तकार माणसं आपण देऊ ना, लोकांना जेवायला देऊ. बढिया.
जेवायला जाऊ, उपाशी पाठवणार का?
हो जी. नाही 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 वापस नाही, आम्ही सगळ्याची.
का नाव?
माझे नाव रमेश
हा, मिरची ठेकेदार.
मी काय म्हणतो, आपण जर जसा कार्यक्रम जसा वाजवलो ना तर आपण आपला चालत आहे, पण आपण 10 वाजे माझ्या पोराला सीताराम आणून दिलं ना, मग त्याच्या बाद म्हणजे अजून सीताराम आणून दिलं तर.
हा, चालत आहे.
हा टोपीवाला बाबा.
तर सखाराम भाऊ,
हा, बरं आहे.
हा, सखाराम, माझे नाव सखाराम गोविंदराव अंबुले. सखाराम गोविंद.
तर तुम्ही तुमच्याकडे जबाबदारी कोणती आहे इथं?
आपल्याकडे जबाबदारी नाही, आपल्याला येतात सगळे वर्गणी वगैरे.
याच्याकडे आहे.
गावकरी गावकरी समजून
हा, आपला काम आहे, एवढं काम आहे.
तर असे.
की एक वर्ष याच्यानंतर फक्त मागच्या वर्षी भरली होती ना, आता म्हणजे हा दुसरा वर्ष चालू आहे आपल्या गावात.
हा, तर महाप्रसाद मध्ये काय काय जेवणामध्ये?
याच्यानंतर आता अजून अगोदर महाप्रसाद म्हणजे डाळ वांग बनवलाय ना.
तर बॅनर गिनरची व्यवस्था केला म्हणता तुम्ही,
हा, सगळीच आहे व्यवस्था आहे ना, ते बॅनर लागले आहेत ना आमचे, लागले आहेत ना.
लागले तर आंघोळ गिंघोळ केले की हा?
तुम्ही धुवून दिला ना आमची आंघोळ, आंघोळ धुवून आलो ना.
का नाव?
विकास कृष्णा शेंडे.
क्या का नाव है? नाव नाव
मेरा नाम सानू.
आपका नाम कैसा लगा
मनीषा. महाप्रसाद बहुत अच्छा लगा.
खाने में क्या क्या था?
दाल भट्टा और चावल.
दाल भट्टा। तो हर साल आते हो क्या महाप्रसाद?
हाँ.
तो क्या म्हणाल सर?
हा मागल्या वर्षीपासून या ठिकाणी शिवमंदिराची मंदिर स्थापन करून याची स्थापना करण्यात आली आणि मागल्या वर्षीपासून यात्रेचा रूप काल बोथली म्हसवानीच्या वतीनं या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि सर्वांना महाप्रसादाचा
क्या नाम जी?
मेरा शशिकला वामन रहांगडाले.
वो महाप्रसाद कैसा
कार्यक्रम के बारे में बताओ.
कार्यक्रम बहुत ही अच्छा हुआ. रात में भी अच्छा कीर्तन हुआ, आज दिन में भी कीर्तन हुआ. भीमटे महाराज का कीर्तन था, तो पब्लिक भी अच्छी थी रात में भी. आज भी बाहर गांव के आजू बाजू के आजू पड़ोस के जो गांव है, बोथली है, म्हसवानी है, घोटी है, खोड़सिनी के सब महाप्रसाद का आयोजन किया है. तो सब बहुत पब्लिक ज़्यादा है और आगे भी बढ़ने की कोशिश है.
नाम क्या है?
मेरा नाम शशिकला वामन रहांगडाले.
का क्या नाम? नाही, नाव नाव सांगा.
किरण चंद्रशेखर रहांगडाले.
तुमचं नाव?
सिंधुबाई सखाराम अंबुले.
इकडे आहे पाहू.
गोंदियावरून आलेली आहे. माझा माहेर आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम आहे म्हटला, त्या कार्यक्रमाकरिता आम्ही उपस्थित झालो. कार्यक्रमाचा लाभ घेतला. आज खूप छान वाटला. म्हसवानी गावात हा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल आनंद वाटला आणि इथला जेवण पण महाप्रसाद खूप छान.
काय नाव?
गौरीकुमार रहांगडाले, म्हसवानी.
राहणालीजी, कसं काय एवढा मोठा कार्यक्रम घेऊन राहिले?
म्हणजे बोथली म्हसवानी मिळून हा कार्यक्रम म्हणजे एकोप्याने आम्ही करत आहोत आणि सर्वांना महाप्रसादीचं जेवण सुद्धा देत आहोत.
मग हे तांदूळ आहे, गहू कसं करता नियोजन याचं?
सगळ्या करून दोन दोन पायल्या, एक एक पायली 200-200 रुपये म्हणजे सक्तीनुसार देतात. कोणी 500, कोणी 200 अशा प्रकारे देतात.
देतात ना, असा कार्यक्रम होते.
हो ते ना. अजून बाया माणसं सर्वांचा साथ आहे इथं, म्हणून कार्यक्रम चांगल्या प्रकारे होतो.
काय नाव?
विनोद कटरे, बोथली. एक नंबर महाप्रसाद आहे.
किती लोक आले होते?
आहेत पुरा गाव म्हसवानी बोथली 200-300 लोक आहेत, जाताच आहेत. नाही, येणं चालूच आहे लोकांचा.
येणं चालू आहे.
येणं चालूच आहे. हजाराच्या जवळपास संख्या आहे.
तर एवढ्या लवकर कसा एकदम महाशिवरात्रीचा
नाही, नाही. प्रसाद चालू झाली, पब्लिक मग हजार 1,000च्या वरी आहे पब्लिक.